Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. तर आज मस्त सकाळी सकाळी मी रेडी झाली आहे आणि लवकर उठले मी आज, पण यांना दोघांना उठवायला इतका वेळ गेला आहे मला. ते इतके बेकार आहे का ते मुद्दाम लवकर हालत नव्हते. तसे कॉलेजला जायला लेटच उठते, आज लवकर उठलेले होते, पण मुद्दाम म्हणायचे की नाही मला झोपायचं आहे झोपायचं आहे. कसे तरी उठवले. आता आंघोळ करून येतील ते. आणि आता मी आधी पहिले देवाला राखी बांधते, मग घरातल्या सगळ्यांना बांधते. बसा पप्पा. चाल बस पटकन.
बाबाजी बंद.
हा मला काहीतरी गिफ्ट देतोय फ्रीजमध्ये, काय गिफ्ट आहे काय माहीत. मला म्हणतोय तू तिकडे जाय नाही तर मी ओवाळायलाच नाही बसणार. काय गिफ्ट आहे?
धर तुला.
ओ कॅडबरी,
दाखवा काय आहे?
कॅडबरी.
मीच खाणार.
अजून तरी माझी भाऊ हेच देऊ शकते, एवढंच देऊ शकते ना.
हम इससे ज्यादा कुछ नहीं दे सकते.
इनको लगा है कैडबरी इनको मिली है, पर इनकी गलत फहमी है.
अरे मग माझा ब्लॉग मराठी हिंदीत का बोल. घरचं तर यांचं सगळ्यांचं झालेलं आहे राखी वगैरे बांधून. आता माझे जे चुलत भाऊ आहे त्यांच्या घरी जायचंय मला.
त्यांचा फोन आला
चल रे व्हिडिओग्राफर. आज आम्ही एकटाच आहे, शुभम नाही आलेला, तर शुभम ब्लॉग मध्ये पाहून घेतो आता, नाही तर 2-3 दिवसांनी ये. चला, राख्या वगैरे सगळं झालंय बांधून, आता फोटोशूट करायचंय.
21 पर्यंत आलं ना तू.
ए मोय, चल फोटो काढायला. वगैरे चेंज करून आता ड्रेस घातलाय, कारण मला जायचंय मामाच्या घरी. मम्मीला पण जायचंय तिच्या भावाला ओवाळायला. तर मग मामा ते म्हणे तू पण या. बघा मम्मी रेडी झाली आहे, पप्पा रेडी झाले, देवेंत काय येत नाही.
माझा फोन देऊन जाय, बळच घेऊन नको तो व्हिडिओ काढायला, मला लागत.
सगळ्यांना माहिती आहे माझा फोन कोणता आहे, त्याच्यामुळे तू टेन्शन नको घेऊ.
हा तो फोन.
अगं तो खोटं खोटं बोलतो.
याला आम्ही घरीच ठेवतोय. आले मी आता मामाच्या घरी. हे बघा मामाचं घर, बाबा उभे आहे, माझ्या मामाच्या मुली, ही आरती आहे माझ्या मामाची मुलगी, ही ऋषाली, ही 2 नंबरची, ही 1 नंबरची, आणि हा मामाचा मुलगा, त्याचं चालू आहे पबजी खेळायचं काम, जिथं तिथं तेच आहे. आणि हे बाबा, मम्मीचे पप्पा,
मध्ये ती
मामा आणि ते बसले आता पप्पा, आजी,
या या.
मामीचा चालू आहे स्वयंपाक.
इथं लय नाव आहे.
असू दे आता, काय स्वयंपाक चालू.
मग बरे तुम्ही?
बरी बरी <laughs> चांगलं झालं.
कसा झाला प्रवास? हा ना? तुला येतो बोलतो.
जी बरी का?
आजी बरी आहे, तू बरी आहे का?
मी बरी.
आणि
मम्मीचं चालू आहे आता मामाला राखी वगैरे बांधायचं. काय नाही
<laughs> मेन कमरून गेला. राखीच नाही त्याच्यात. ए, ही काय काढली एवढी? एक बांधायची.
हे मम्मीचे मोठे भाऊ आहे, ते आता या जगात नाही, पण मम्मी राखी बांधती. नागपंचमी झाली पण कुठंच झोका नाही आहे. मला इथं झोका दिसला आणि आता मला झोका खेळायचा आहे.
आधी काय?
गाडीचा एक किस्सा आहे. त्यावेळेस आले ना मी तेव्हा यांनी ही गाडी नवीनच घेतलेली होती, तर मला ट्राय करून बघायची होती. मला सांगितलं काही नाही सोपी आहे, असं आहे तसं आहे. माझ्या मामाच्या मुलांनी सांगितलं एकदम सोपी, तू चालू शकती. केलं ट्राय, डायरेक्ट इकडं ही जी मका दिसती का या वावरात गेली होती ती गाडी घेऊन, लागलं पण होतं लई. त्याच्यामुळं आता तेव्हापासून परत गाडी चालवायचं कधी ट्रायच नाही केला. चांगली पडली होती ग बाई, लई नव्हती साडी, थोडंसं लागलं होतं. इथं कॅरेट होती, या कॅरेटातच गेले होती इकडं. ये आम्ही चाललोय आता दुसऱ्या मामाच्या घरी. इथं जेवण वगैरे झालं, आता दुसऱ्या मामाच्या घरी जायचंय. हे बघा, ही मामाची मुलगी आहे, तिच्या घरी जायचंय आता. हे पण येते आमच्यासोबत. चला, एवढे सगळ्या मावशी आहे. हिचा चालू आहे मेकअप आणि ही माझ्या मावशीची मुलगी आहे. आम्ही आत्ताच त्या मामांच्या घरून आणि पप्पां ते गेले आत्याच्या घरी, कारण माझ्या एक आत्या ह्याच गावात आहे, त्या नाशिकला राहतात, पण त्यांचे घरचे वगैरे इथं घर आहे त्यांचं, तर ते गेले तिकडं. आणि इथून आमचं गाव पण लय जवळ आहे, म्हणजे धनकवाडी पण इथून 8-9 किलोमीटर असेल. जातो आता आम्ही, बाय बाय. आलो तर यांच्याकडे पाऊस पण झाला. आत्ता चालू आहे आम्ही मामाच्या घरून आणि आता खूप थकल्यासारखं वाटतंय, जरा झोपून घेते थोडा वेळ. जेवण करते मी. जेवण झालंय, आता कॅडबरी खाते. मोय म्हणे मी तुला सकाळी गिफ्ट म्हणून कॅडबरी दिली, तू खाल्ली सुद्धा नाही म्हणे. त्यांनी अर्धी संपवली. सकाळी सकाळी मला चहा घ्यायचा होता म्हणून नव्हती खाल्ली, तर आता खाते. तुला खायची का रे कॅडबरी?
दे ना.
लगेच हात पुढंच आहे भो.
एक तुकडा दिला आता. तुला कोण म्हणलं सकाळी नको खाऊ म्हणून? घ्यायची ना सकाळी खाऊन.
खाते खाते ना खाते.
मला बी आहे.
ते आला हा एक हात पुढं करून आला लगेच.
तो तो जर दिला ना तुला पुण्य
हा, 2 मिनिट एवढी कॅडबरी.
दर तोड, मला पण दे.
लागन आमचं.
चला आता देतो.
अरे इकडे दे, पळून गेलं ते.
इकडं दे नाही, आम्हाला दोघांना खायची,
आता डायरेक्ट घराबाहेर का कॅडबरी घेऊन
पप्पा, कॅडबरी खायची का तुम्हाला?
आम्हाला खायची. कुठं चालला? अरे आपल्याला खायची होती, हे सगळ्यांना वाटू
इकडं आणे.
चला कॅडबरी खायला.
राहिलं.
हो, चला कॅडबरी.
मला एकटीला खायला आली, म्हणलं जाऊ दे याला विचारू.
इकडे या.
याला विचारलं तो तिकडून पळत आला, त्यांना घेतली तो डायरेक्ट दुसरीकडेच गेला.
या ना तुम्ही दोघं इकडे या ना. ए, खायचे असेल तिकडे या.
इकडे ये घेऊन.
चल रे मायचा तिकडे.
त्याला अवघडच आहे.
आता काही कॅडबरी आम्ही आणली पण त्याच्या मागं पळावं लागतंय. ए बाबा कर त्याची वाटे पटकन.
बापा मोबाईल कोण
तर बघितलं ना, जो माणूस चांगला राहतो त्याच्याकडेच गोष्टी वाटायला त्या.
याच्याकडं आले का मग?
हा?
आपण दिलं होतं की याच्याकडं.
चोर माणूस आहे हा, चांगला माणूस नाही. चोर आहे, तू पळून चालला.
तर या बा आता आपण चौघ जण आहे आणि एवढी एवढी कॅडबरी वाटायची कशी आता?
हो मी वाटीतो ते पाहू
धर,
बरं मी काय म्हणते, कॅडबरी माझी, तुम्ही वाटणार आहे कोणी?
तुला आवडत नाही ना?
आम्हाला तुम्ही. हा
आवडते मला कॅडबरी.
अयो
thank you. हा
अयो,
हे काय, धन्यवाद.
कॅडबरी कोणती आहे? कॅडबरी कोणती आहे? एकच नाही मग करू आता.
द्या ना, मी पाहते ना याच्यावर नाव आहे ना, रम अँड रेझिन्स.
कोणती कॅडबरी? रमेन रे
कॅडबरी मला गिफ्ट होती, मी फक्त 2 तुकडे खाल्ले.
आणायला महत्व आहे, भावानं आणली ना तो असेल, आणायला महत्व आहे, कोणी काय ना.
अरे मी कुठं नाही म्हणते, आणायला महत्व आहे, त्याचं क्रेडिट मी तुला देते.
नाही आवडली नाही तेवढं दे ना.
पण हे अजून हात पसरून राहिलं दे म्हणून, की एक तुकडा सुद्धा खाऊन देत नाही. आज जरा थकले, झोपायचंय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.